ही कथा आहे इंटरनेटच्या इतिहासातील एका वादग्रस्त व्यक्तिमत्वाची, ज्याने एकट्यानेच संपूर्ण हॉलिवूडला आव्हान दिलं आणि एका रात्रीत एका विशाल साम्राज्याचा कसा अंत झाला ते आज आपण पाहणार आहोत.
आता गंमत बघा, या कथेचा जो मुख्य सूत्रधार आहे त्याची ओळख एका नावाने नाही होत. काहींसाठी तो एक दूरदर्शी उद्योजक आहे, ज्याने वेळेच्या पुढे जाऊन भविष्याचा वेध घेतला.
तर दुसऱ्या बाजूला काहींच्या मते तो एक नंबरचा गुन्हेगार आहे, ज्याने कोट्यावधींचा गैरव्यवहार केला.
आणि एक तिसरी थिअरी पण आहे की त्याला एका मोठ्या खेळात फक्त एक बळीचा बकरा बनवलं गेलं. तर आज आपण याच व्यक्तीची, म्हणजेच किम डॉट कॉमची खरी ओळख शोधणार आहोत.
तर चला, या कथेची सुरुवात आपण सुरुवातीपासून नाही तर थेट तिच्या क्लायमॅक्सपासून करूया. तो क्षण ज्याने अख्ख्या जगाला हादरवून सोडलं होतं. जरा विचार करा, वीस जानेवारी दोन हजार बाराची पहाट. न्यूझीलंडच्या ऑकलंड शहरात समुद्राकिनारी एक आलिशान बंगला आणि त्या बंगल्यावर घोंघावत आहेत एफ बी आयच्या सांगण्यावरून आलेले स्पेशल फोर्सचे हेलिकॉप्टर्स.
हे होतं ऑपरेशन टेक डाऊन. डझनभर सशस्त्र सैनिक, बंगल्यातल्या महागड्या गाड्या, डिझायनर घड्याळं आणि सगळ्यात महत्त्वाचं हार्ड ड्राईव्ह, सगळं जप्त करण्यात आलं. आणि हे फक्त इथेच नाही, त्याच वेळी जगातल्या इतर आठ देशांमध्ये एकाच वेळी धाडी टाकण्यात आल्या. आणि बघता बघता मेगा अपलोड नावाचा इंटरनेटचा एक महाकाय किल्ला एका रात्रीत जमीनदोस्त झाला.
पण प्रश्न हा आहे की एवढी मोठी आंतरराष्ट्रीय कारवाई ती नक्की कोणासाठी होती? असं काय केलं होतं या व्यक्तीने की जगातील सगळ्यात पॉवरफुल एजन्सी त्याच्या मागे हात धुवून लागली होती?
या सगळ्या प्रश्नांची उत्तरं मिळवण्यासाठी आपल्याला थोडं मागे जावं लागेल. जर्मनीमध्ये एका मुलाच्या लहानपणी, ज्याचं नाव होतं किम श्मिट्स. तिथूनच या कथेला सुरुवात होते. किम श्मिट्स हा माणूस सुरुवातीपासूनच स्वतःबद्दल एक वेगळीच दुनिया रचत होता. तो म्हणायचा की त्याने पेंटागॉन आणि नासा हॅक केलंय, पण खरं तर ते हॅकिंग दुसऱ्याच कुणीतरी केलं होतं. पण त्या काळात जेव्हा लोकांना टेक्नॉलॉजीबद्दल फारसं काही माहीत नव्हतं, तेव्हा मीडियाने त्याच्या या खोट्या गोष्टींवर डोळे झाकून विश्वास ठेवला. आणि ह्याच बनावट हॅकरच्या इमेजचा फायदा उचलून किमने डॉट कॉम बूमच्या काळात आपलं नशीब आजमावलं.
त्याने एक साधा पण जबरदस्त प्लॅन वापरला. आधी let's buy dot com नावाच्या एका बुडत्या कंपनीचे शेअर्स अगदी कवडीमोल भावात विकत घेतले. मग तो टीव्हीवर आला आणि जाहीर केलं की तो या कंपनीला वाचवणार आहे. साहजिकच शेअरचे भाव आकाशाला भिडले आणि मग काय, किमने प्रचंड नफ्यात ते विकून टाकले. या इन्सायडर ट्रेडिंगमुळे त्याला शिक्षाही झाली, पण तो निसटला आणि थेट हाँगकाँगला पोहोचला.
आणि मग दोन हजार पाच साली हाँगकाँगमध्येच त्याने एका अशा प्रोजेक्टला सुरुवात केली जो इंटरनेटचं जग कायमचं बदलणार होता.
आणि ज्यामुळे अख्खं हॉलिवूड त्याच्या जीवावर उठणार होतं. नाव होतं मेगा अपलोड. आयडिया एकदम साधी होती. एक अशी क्लाउड स्टोरेज सेवा जिथे कोणीही फाईल्स अपलोड करून त्याची लिंक इतरांना पाठवू शकत होतं. हे सगळं ड्रॉपबॉक्स किंवा गुगल ड्राईव्ह येण्याच्या कित्येक वर्ष आधी घडत होतं. पण झालं असं की ही वेबसाईट बघता बघता चित्रपट आणि गाणी बेकायदेशीरपणे शेअर करण्याचं जगातलं सगळ्यात मोठं ठिकाण बनली.
आणि याचा पसारा किती मोठा होता याचा अंदाज घ्या. एका क्षणी दररोज तब्बल पाच कोटी लोक ही साईट वापरत होते. एवढाच नाही तर ही जगातली तेरावी सगळ्यात लोकप्रिय वेबसाईट होती. म्हणजे विचार करा, जगातल्या टॉपच्या वेबसाईटपैकी एक.
आणि सगळ्यात धक्कादायक गोष्ट, जगभरातल्या एकूण इंटरनेट ट्रॅफिकपैकी तब्बल चार टक्के ट्रॅफिक एकट्या मेगा अपलोडवरून येत होतं. एका वेबसाईटसाठी हा आकडा अविश्वसनीय होता आणि पारंपरिक मीडिया कंपन्यांसाठी हा एक मोठा धोका होता.
आता इतकं झाल्यावर कुणीही शांत बसेल, पण किम वेगळा होता. तो लपला नाही, उलट तो पुढे आला. त्याने मोठमोठ्या पॉपस्टार्सना घेऊन एक गाणं बनवलं, ज्यात तो उघडपणे म्हणत होता, मला मेगा अपलोड आवडतं. हे म्हणजे थेट हॉलिवूड आणि म्युझिक इंडस्ट्रीला दिलेलं आव्हान होतं.
आणि त्याच्या याच वागण्यामुळे तो हॉलिवूडचा नंबर वन शत्रू बनला. आणि ह्या सगळ्याची परिणती झाली ती त्याच्या न्यूझीलंडमधल्या बंगल्यावर पडलेल्या त्या ऐतिहासिक धाडीत.
कोर्टात प्रकरण पोहोचल्यावर दोन्ही बाजूंचे युक्तिवाद ऐकण्यासारखे होते. अमेरिकेच्या सरकारचं म्हणणं होतं की मेगा अपलोड हे चोरीचा माल विकणारं एक गुन्हेगारी रॅकेट आहे, ज्यामुळे इंडस्ट्रीचं पाचशे मिलियन डॉलर्सपेक्षा जास्त नुकसान झालं. तर दुसरीकडे किमच्या वकिलांनी युक्तिवाद केला की ही तर फक्त एक क्लाउड स्टोरेज सेवा आहे, जशी गुगल ड्राईव्ह. लोक त्यावर काय टाकतात याला आम्ही कसे जबाबदार?
आणि ही कायदेशीर लढाई काही एक दोन वर्षांची नव्हती, तब्बल एक दशक चालली. दोन हजार बारामध्ये धाड पडली आणि त्यानंतर दोन हजार तेवीसपर्यंत प्रत्यार्पणाविरोधात सतत अपील होत राहिले. अखेर ऑगस्ट दोन हजार चोवीसमध्ये त्याच्या अमेरिकेला प्रत्यार्पणाच्या ऑर्डरवर सही झाली. तर मग एवढं सगळं झाल्यावर या दंतकथा, हे करोडोंचं साम्राज्य आणि ही दशकांची कायदेशीर लढाई, ह्या सगळ्याच्या शेवटी किम डॉट कॉम म्हणजे नक्की काय?
एका अर्थाने त्याने एक अशा इंडस्ट्रीला आरसा दाखवला जी इंटरनेटच्या क्रांतीकडे पूर्णपणे डोळेझाक करून बसली होती आणि काळ थांबवण्याचा प्रयत्न करत होती. त्याने पायरेसीला नक्कीच खतपाणी घातलं, पण त्याचवेळी त्याने एका मोठ्या इंडस्ट्रीचा पोकळपणा उघड केला आणि म्हणूनच त्यांच्या कथेसाठी तो एक परफेक्ट विलन होता.
तर मग तो नक्की होता कोण? इंटरनेट स्वातंत्र्याचा एक सैनिक की एक बेरकी गुन्हेगार? ह्याचं उत्तर कदाचित सोपं नाहीये आणि कदाचित सत्य या दोन्हीच्या मधोमध कुठेतरी आहे.
अशाच आणखी खऱ्या पण तितक्याच थरारक कथांसाठी आमच्यासोबत जोडलेले रहा. सबस्क्राईब करा.